ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात 2 कोटी रुपयांच्या जबरी चोरी करणाऱ्या टोळीला अटक. कोल्हापुरात गांधीनगर येथून सुमारे 2 कोटी रुपयांच्या जबरी चोरीची घटना घडली होती. कोल्हापूर पोलिसांनी दोन पथकांद्वारे तपास करत या गुन्ह्याचा छडा लावलाय.
कंपनीच्या कंपाऊंडमध्ये पार्क केलेल्या टेम्पोच्या डॅशबोर्डमधून ही 1 कोटी 90 लाख रुपयांची रक्कम चोरण्यात आली होती. अज्ञात चोरट्यांनी पाळत ठेवून गांधीनगर येथील गुडलक स्टेशनरीच्या कंपाऊंडचा पत्रा उचकटून आतील टेम्पोच्या डॅशबोर्डमध्ये ठेवलेली रोख रक्कम चोरून नेली होती. गांधीनगर येथील व्यापारी कैलास वसंत गोरड यांनी फिर्याद दिल्यानंतर गांधीनगर पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर दोन पथकाद्वारे तपास करत कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही चोरी करणाऱ्या टोळीला अटक केली आहे. तर गांधीनगर पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू आहे.